शेतकरी मित्रांनो, आपल्या गोठ्यावर एक आवर्जून समस्या बघायला मिळते, ती म्हणजे ती हलकी फुलकी आहे परंतु जीवघेणी आहे नक्कीच. तर त्यामध्ये कुठली समस्या आहे तर जनावरांची पोटफुगी. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांच्या गोठ्यावरती पोटफुगीचा त्रास जनावरांचा जास्त सतत जाणवतो. याच्यावरती उपाययोजना काय करायची? पहिली उपाययोजना शेतकरी मित्रांनो, सोडा, खाण्याचा सोडा आणि शंभर मिली मोहरीचं तेल तुम्ही जर जनावराला पाजलात तर तुमच्या जनावराचा पोटफुगीची जी समस्या आहे ती जाऊ शकते. दुसरी तुम्ही काय करू शकताय तर बाबळीची जी साल असते ती आपल्या जनावराच्या तोंडामध्ये पाठीमागच्या साईडला जाम बांधा, त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या जनावराच्या पोटातील गॅस पटकन बाहेर येईल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर नसेल, जर जास्त पोटफुगी असेल तर तुम्ही नजीकच्या पशुवैद्यकांना बोलवून घ्या, त्यांच्याकडून रुमिनल पंक्चर करून सुईच्या माध्यमातून त्यातून सगळी हवा बाहेर काढली जाते आणि तुमचा पोटफुगीची समस्या निर्मूलन केली जाईल. आणि हा जर समस्या सतत जास्त काळासाठी राहिली असेल तर शेतकरी मित्रांनो, कानाडोळा न करता पशुवैद्यकाला बोलवून जनावरांचे उपचार करून घेणं गरजेचं आहे. कारण जनावरांमध्ये कोणता आजार आहे हे जाणून घेऊन डॉक्टरांमार्फत उपचार केले तर आपल्या पशुचा जीवही वाचेल आणि आपलं उत्पादन दुधाचं हे अवर अविरत आणि जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीचं राहील. धन्यवाद.